आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
अंधारी गावच्या पुढाकाराने बंद पडलेल्या गावशाळेत पुन्हा घंटा वाजली. गावकऱ्यांच्या एकजुटीमुळे आणि प्रयत्नांमुळे दोन नवीन शिक्षकांची नियुक्ती होऊन शाळा पुन्हा सुरू झाल्याने गावात आनंदाचे वातावरण आहे. जालना जिल्ह्यातील जाफ्राबाद तालुक्यातील अंधारी येथील जिल्हा परिषद मराठी शाळा गेली काही वर्ष शिक्षकांच्या अभावी बंद स्थितीत होती. एकमेव शिक्षक असल्याने गावातील मुलांना शिकण्यासाठी बाहेरगावी जावे लागत होते. शिक्षणाचा हक्क वाचवण्यासाठी गावकऱ्यांनी एकत्र येत प्रयत्न केले आणि शासनाकडून अखेर शाळेत दोन शिक्षकांची नवीन नियुक्ती करण्यात आली. नव्या जोमाने सुरू झालेल्या या शाळेत तब्बल वीस विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला आहे. यामुळे अंधारी गावात आनंदोत्सवाचे वातावरण आहे. कित्येक वर्षांपासून ओस पडलेली वाजत गाजत शाळेची घंटा पुन्हा वाजल्याने गावकऱ्यांना अभिमान वाटत आहे. शाळेची गुणवत्ता टिकवून ठेवण्यासाठी गावकऱ्यांनी नवीन शालेय समिती स्थापन केली असून स्वाती रामेश्वर तारू यांना अध्यक्ष, समाधान हाके यांना उपाध्यक्ष आणि बी एस मुळे सर यांची सचिवपदी निवड झाली आहे. या कार्यक्रमाला मुळे सर, कड सर तसेच गावातील रामेश्वर तारू, सतीश हाके, केशव लोखंडे, पोलीस पाटील पंडित हाके, पवन इंगळे यांच्यासह मोठ्या संख्येने गावकरी उपस्थित होते. गावकऱ्यांच्या या पुढाकाराचे परिसरातून आणि शिक्षण क्षेत्रातून कौतुक होत असून अंधारी गाव शिक्षणासाठी नवा आदर्श ठरत असल्याची भावना व्यक्त होत आहे.
एक लहानशा शाळेमध्ये प्राथमिक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंधारी या ठिकाणी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन गावकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आणि आमच्या लहान चिमुकल्याच्या उपस्थितीमध्ये सर्वांच्या वतीनं साजरा झाला. गावकऱ्यांच्या गावकऱ्यांचा आम्हाला या ठिकाणी खूप असं, आम्ही दोघंही नवीन असल्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात मार्गदर्शन आणि मोलाचा सल्ला या ठिकाणी आम्हाला सगळ्यांचा लाभला. सर्वप्रथम या गावकऱ्यांचं जेवढं करावं तेवढं कौतुक म्हणजे कमीच आहे, ते शब्दात व्यक्त करता येणार नाही. पण तरीसुद्धा मी माझ्या वतीनं किंवा आमच्या शाळेच्या वतीनं, आमच्या शालेय व्यवस्थापन समितीच्या वतीनं, अध्यक्षाच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं या गावकऱ्यांचे सर्वप्रथम मनापासून खूप खूप आभार मानतो, धन्यवाद व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.